मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण बार्शी रोडपासून, जिजाऊ चौकापासून उंबरे कोठा या कोठ्यापर्यंतचा हा रोड आपण दाखवत आहोत. हा रोड एवढा नादुरुस्त आहे की येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत आहे. आणि खरं म्हणलं तर हा पूर्ण भाग सुशिक्षित भाग आहे आणि राजकारणी पुढाऱ्याचा भाग आहे. या भागामध्ये बरेचसे पक्षाचे नेते राहतात. जीवनराव गोरे साहेब याच ठिकाणी राहतात, विजय दंडनाईक इकडेच राहतात.
सुधीर अण्णा पाटील इकडेच राहतात आणि तरीसुद्धा या भागातील रोडची परिस्थिती अशी आहे. आता कोणी कोणाला बोलाय तयार नाही. शहराची विकासाची धुरा कोणी राबवाय तयार नाही. नगरपालिका थंड आहे. नगरपालिकेला काहीही शहराचं घेणं देणं नाही. फक्त मतदान चालू असताना किंवा निवडणुका लागल्या तर फक्त पुढारी जनतेपर्यंत जातात आणि जनतेलाही काही घेणं देणं नाही. जनतेलाही वाटतंय की आम्हाला काय करायचं आहे आणि जनता गप्प आहे, म्हणून राजकीय पुढारी जास्तीत जास्त शहराकडे दुर्लक्ष करतात. भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार. शहरामध्ये जास्तीत जास्त भ्रष्टाचार आहे. कोणालाही रस्त्याचं, नालीचं, लाईटचं घेणं देणं नाही. पाणी वेळेवर जनतेला मिळत नाही, लाईट मिळत नाही, रोडवरून जा या करण्यासाठी रस्ता चांगला नाही. ही परिस्थिती आज आपल्या समोर. आपण जनतेला विचारूया, कसा आहे रस्ता? रस्ता कसा आहे? आ?
खराब.
काय म्हणताय रस्ता?
खराब झालेला आहे.
बर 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 बर. ओ ऑटो चालक, काय रस्त्याची कंडिशन? रस्त्याची कंडिशन कशी आहे?
रस्त्याचे काय भरपूर खड्डे आहेत, काय रस्ते.
जाता येता येते का?
जाता येता येत नाही. रिक्षा बी परेशानी होती, रिक्षा चालवायची.
रिक्षा चालवायची परेशानी आहे.
भरपूर परेशानी.
आणि समजा एकदा दवाखान्याचं पेशंट जर असेल तुमच्याकडे तर काय परिस्थिती आहे?
रस्त्यातच ते जावं असं काम आहे.
अरे, रस्त्यात जाऊ शकताय. बघा, हे परिस्थिती आहे आणि आज आपण रस्त्यावरचे जनावर सुद्धा बसलेले दाखवलेले आहे. आम्ही देशपांडे स्टँड पासून खाजानगरचा भाग, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकापासून मेन रोडवर बसलेले जनावर आणि रस्त्याच्या मध्ये असणारा डिवायडर, या डिवायडरच्या बाजूलाच एक मानसिक रुग्ण असलेली महिला सुद्धा सतत डिवायडरच्या बाजूलाच कोपऱ्याला बसलेली असते. याच्याकडे सुद्धा नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे. जनावराकडे दुर्लक्ष आहे. जिवंत असणारी, येडसर असणारी महिला, मानसिक रुग्ण असणारी महिला रोडच्या डिवायडरच्या कोपऱ्यालाच बसलेली असते रात्रना दिवस. याच्याकडेही नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे. बघा, जनावरं, डुकरं, कुत्रे, गाढवं अशा पद्धतीची शहरामध्ये सुळसुळाट झाला आहे आणि या जनावरामुळे रस्त्यातून अचानक डिवायडर म्हणून एखादा डुक्कर किंवा कुत्रं किंवा गाढव जनावर असं आडवं येते आणि त्याच्यामुळे सुद्धा ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि बरेचसे माणसं मरणाशी झुंज देत आहेत. कित्येक माणसं अपघातामध्ये मयत झालेले आहेत, तरीसुद्धा नगरपालिकेचं दुर्लक्ष या शहराकडे आहे. अशी परिस्थिती आज उस्मानाबाद धाराशिव शहराची आहे. तर या परिस्थितीकडे नगरपालिका लक्ष देईल का? जिल्हाधिकारी लक्ष देतील का? आणि सामाजिक आणि राजकीय पुढारी स्वतःला म्हणून घेणारे पुढारी याकडे दुर्लक्ष का करतात? का मोर्चे काढत नाहीत? का आंदोलन छेडत नाहीत? नगरपालिकेला धारेवर का धरत नाहीत? कुठं घोंगडं अडकलंय नेमकं? गुत्तेदारी मागण्यामध्ये का आपल्याला गुत्तेदारी मिळणार नाही, यांच्या विरोधात गेल्यावर आपलं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे, असे विविध प्रश्न आज पुढाऱ्याच्या पुढं आहेत का, असाही प्रश्न आहे. जर जनता गप्प बसली तर प्रशासनाचे अधिकारी कुठलेही काम करणार नाहीत. आणि म्हणून मतदार करणारी जनता राजकीय पुढाऱ्याच्या विरोधात जोपर्यंत जाणार नाही, प्रशासनाच्या विरोधात जोपर्यंत जाणार नाही, तोपर्यंत विकास होणार नाही. म्हणून जागे रहो, जागे रहो, जागे रहो. धाराशिव मधल्या तमाम जनतेनं, मतदार बांधवाने आपला अधिकार हिसकावून घेण्याचा प्रयत्न करा. आता मागून राजकीय पुढारी तुम्हाला न्याय देणार नाहीत, तर राजकीय पुढाऱ्याला आता हिसकावून घ्या आणि हिसकावून घेण्याची वेळ आता नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये येत आहे. योग्य उमेदवार निवडून द्या. आपल्या गल्लीचा, शहराचा विकास करणारा नगरपालिकेचा नगरसेवक निवडून द्या. आणि जे भ्रष्टाचारी आहेत, ज्यांनी आपल्या गल्लीकडे कधी फिरकून बघितले नाही, 5 वर्ष आपल्याकडे आला नाही, अशा माणसाला निवडून देऊ नका. शहराचा विकास तर आपला विकास, एवढीच भावना आपल्या मनात ठेवा. आपलं शहर स्वच्छ शहर असंच असावं, एवढीच भावना खडतर प्रवास यूट्यूब चॅनलची आहे. आणि बघूया शहरातले माणसं किती जागरूक राहणार आहेत आणि नगरपालिकेला आपले अधिकार मागणार आहेत ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.